Hi friends, good morning, welcome back to my YouTube channel Tom and जेरीची family. आजची सकाळ एवढी काही खास नाही आहे, आज बरं नाही वाटत आहे.
हॅलो फ्रेंड्स, मी आज बॉक्सिंग शिकत आहे. हा बघा, इकडे माझं बॉक्सिंग आहे, दाखवतो लटकल्याने.
फुल तब्येत जाम खराब आहे माझी. मम्मीने गरमागरम पोहे बनवून दिलेत.
माझ्या मम्मीला बरं नाही वाटत आहे.
इकडे माझा कृष्णा उठलाय.
हे बघा, इथं आमचं बॉक्सिंग.
इथे रुद्राचं बॉक्सिंग किट, दोघेही भाऊ मिळून खेळत आहेत. तब्येत ठीक नव्हती त्यामुळे उशिरा उठले होते. या दोन्ही पिल्लांच्या आंघोळ्या करून दिल्या, धुणं धुवून टाकलं. स्वयंपाक तर मी काय केला नाही.
आणि पप्पांनी मला पार्सल नाही आणले.
दही खाती. मम्मीने चिकन बनवलंय. आता आम्ही जेवण करतोय.
आणि मग पप्पा मला पार्सल नाही आणलं.
5:30 आता झालाय कामाला जाण्याचा वेळ. तब्येत तर डाऊन आहे, पण तरी पण मी जाणार आहे कामाला. मी आली आहे जॉबवरती. सचिनने सोडवलं, रोज नवराच सोडवतो. ही माझी फ्रेंड आहे वैशाली. आत्ताच खाली आले, वजन केलंय. आजचं वजन पण 78 kg आहे. वाटलं होतं सकाळ धरणं उलट्या जुलाब करून करून 2-3 किलो कमी झालं असेल, पण माझ्या आशेची निराशा झाली आहे. होईल होईल, दुसरा ब्लॉग आहे म्हणजे 2 किलो वजन कमी व्हायला पाहिजे, पर ब्लॉग 1 kg कमी व्हायला पाहिजे, असा आशीर्वाद तुम्हीच द्या. आता बघू, अजून तर सर आलेले नाही आहेत. सर आल्यानंतर काम सुरू होईल. बघूयात आजची ओपीडी कशी जाते, खूप हेक्टिक जाते का थोडीशी नॉर्मल नॉर्मल जाते. मॅम आल्यात आमच्या खूप दिवसांनंतर आणि आता इथे वेगळीच रौनक आहे.
कशा आहात तुम्ही सगळे? I miss you all, not CFC.
किती खुश झाली आहे.
आत कोणी आहे का ग? माझा फोल्डर मला चेक करायचं.
मॅमने माझ्यासाठी गजरा आणला आणि thank you ma'am.
बघा, माझा भाऊ आहे छोटा प्रांश. माझ्या मम्मीने त्याला घेतलंय आणि माझी आजी इकडे बसली आहे फोन बघायला.
अयो, हे नको रे, हे असा अवतार माझा.
हा का माझा भाऊ हा आणि हा का हा छोटा छोटा भाऊ.
हे माझं बरोबर नाही ना साडी बिडी.
ही माझी मम्मी बसली आहे त्याला घेऊन. खाली ठेवलं तर लगेच रडतो. त्याला गप्पा लागल्या, त्याला खूप गप्पा लागतात. गप्पा मारत असला डायरेक्ट हसतो.
हा, हसरे ते हसर. आमची बोचलं बाल आहे हे बोचलं.
हे का, त्याला आता दात येणार आहेत 6 महिन्यांनी.
हा,
बघा, मजा येते ना.
रडकं आहे रडकं, आमचं रडकं मुरमुऱ्याचं पोत.
खूप खूप रडतो. रात्रीचं उठवतो मम्मी पप्पांना त्याच्या. हा बघा असा बसला आता.
कृष्णा दाखवा.
हा का माझा भाऊ, हा छोटा कृष्णा. माझ्या घडी घातली आहे. आणि हा माझा छोटा भाऊ प्लान.
तर हा होता आजचा आमचा छोटासा व्हिडिओ. माझ्या चॅनलला सपोर्ट करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. सगळ्यांना बाय.
बाय.